प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे चंद्रपूर विधानसभा क्षेत्रामध्ये आणि इथे कशा प्रकारचं समीकरण नेमकं असणार आहे हे आपण जाणून घेऊ. अश्विनीताई खोब्रागडे आपल्यासोबत इथे उपलब्ध आहे, त्यांच्याशी. ताई मला सांगा, नुकताच लोकसभेचे इलेक्शन झालेले आहे आणि विधानसभा इलेक्शन डोक्यावर आहे, कशा प्रकारचं समीकरण नेमकं चंद्रपूर विधानसभा क्षेत्रामध्ये दिसणार आहे?
नमस्कार, मी अश्विनी खोब्रागडे. लोकसभा आता संपलेली आहे. लोकसभेमध्ये कोणतीही निवडणूक म्हटलं की तर जातीचं समीकरण हे आलंच आणि OBC हा समाज, OBC, SC आणि मुस्लिम समाज हा आमच्याकडे खूप चंद्रपूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि SC समाजाच्या याच्या बेसवर आपल्याला इथे राखीव विधानसभा आहे आणि म्हणूनच इथे जर निवडणूक होईल ती बरोबर जातीच्या समीकरणावर होईल. परंतु आता असं झालेलं आहे की लोकसभामध्ये आम्ही जवळपास 2.5 लाखाने लोकसभा निवडून आलेली आहे काँग्रेसने आणि आमच्या ज्या खासदार आदरणीय प्रतिभाताई धानोरकर इथे निवडून आलेल्या आहेत. तर इथे व्यवसाय विकास आणि जातीचं राजकारण याच्यावरच ही निवडणूक होत असते.
बरं, आता जर बोलायला गेलं तर लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी ही अगदी फॉर्ममध्ये आहे आणि त्याचाच त्यात आपण उमेदवारी आपली दाखल केलेली आहे, आपण लढायच्या पूर्ण इच्छेत आहात. काय सांगणार, कशा प्रकारचा आपला प्रवास राहिलेला, राजकारणी प्रवास, समाजकारणातून राजकारण कसं?
मी माझं घराणंच एक देवाजी बापू खोब्रागडे हे चंद्रपूरचे पहिले आमदार आणि बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे हे भारतभर प्रसिद्ध आहेत. राज्यसभा उपसभापती होते आणि बाबासाहेबांचे मानसपुत्र म्हणून त्यांना ओळखत होते लोक. आणि त्यामध्ये मी ह्या घराण्याची मी सून आहे, खोब्रागडे घराण्याची. तर आमच्या घरातच सामाजिक हे चळवळ होती आधीपासूनच, मी जेव्हा लग्न होऊन आली आणि सामाजिक चळवळीमधून मी अनेक सामाजिक माझ्या NGOमध्ये काम केलं आहे, मी अनेक समित्यांमध्ये काम केलं आहे. म्हणजे जिल्हा शांतता समितीपासून पोलिसांच्या तर मी रेड क्रॉस सोसायटीपर्यंत आताही काम करत आहे. तर मी सामाजिक माझा हा प्रवास सुरू झाला आणि मी 2009मध्ये सांस्कृतिक सेलची अध्यक्ष बनले काँग्रेसमध्ये. आणि काँग्रेसमध्ये अध्यक्ष बनल्यानंतर मग माझं ते काम किंवा माझं तो राजकीय धडपड बघून मला महिला काँग्रेसची अध्यक्ष बनवण्यात आलं. आदरणीय विजूभाऊ वडेट्टीवारांच्या मी याच्यामध्ये मार्गदर्शनामध्ये मी महिला काँग्रेस अध्यक्ष बनले. त्याच्यानंतर मी पुढे अनुसूचित जाती विभागाची प्रदेश अध्यक्ष उपाध्यक्ष बनले आणि मग महिला समन्वयक महाराष्ट्राची अनुसूचित जाती विभागाची बनले.
म्हणजे हळूहळू हळू पदोन्नती होत गेली.
एक एक पायरी ग्राउंड लेवलवर काम करत करत आम्ही वरती आलेले लोक आहोत.
खरं तर.
आता जर विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत जर बोलायला गेलं, चंद्रपूर विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत बोलायला गेलं, कोणकोणते विकास कामं नक्की व्हावे असं आपल्याला वाटतं? कोणकोणते विकास कामं रखडलेले आहेत?
खरं तर जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विकास जर करायचा असेल तर शिक्षणावर आणि बेरोजगारीवर करावा लागणार आहे. तो विकास झाल्याशिवाय जिल्ह्याचा, देशाचा विकास होऊ शकत नाही. पहिला माझा मुद्दा असणार आहे बेरोजगारी आणि ह्या आरोग्य, बेरोजगारी आणि शिक्षण, ह्या तीन जे मुद्दे इतके महत्त्वाचे आहेत. आम्ही तर म्हणजे महत्त्वाचं हे आहे, रोड पण महत्त्वाचे आहे, नाल्या पण महत्त्वाचे आहेत, पण दरवर्षी आमचे जेव्हा नगरपालिकेची निवडणूक होते तो मुद्दा नगरपालिका घेतोच, पण महत्त्वाचा मुद्दा आहे शिक्षण, बेरोजगारी आणि आरोग्य.
आपण या अगोदर बघितली, या अगोदर जी निवडणूक झाली तिथे किशोरदादा जोरगेवार जे आहेत ते अपक्ष असे निवडून आले. काँग्रेस पक्ष तेव्हाही होता, भारतीय जनता पार्टी होती, वेगवेगळ्या प्रकारचे पक्ष होते, पण ते अपक्ष निवडून आलेले आहेत. यावेळेला हवा मात्र वेगळी आहे. काय चलचित्र असणार आहे?
बघा, किशोरभाऊ असू द्या किंवा कोणीही असू द्या, आदरणीय किशोरभाऊ निवडून आले त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. वेळ कशी आहे, परिस्थिती कशी आहे आणि हवा कुणाची आहे त्यावरून कोणती पार्टी निवडून येईल हे आपल्याला आधीच माहीत होऊन जातं. जसं की आता खूप ताकदवार विरोधी पक्षामधले आमचे उमेदवार BJPचे इथे उभे होते, आमचे आदरणीय भाऊ सुधीर भाऊ उभे होते, परंतु त्यांच्याकडे सगळी यंत्रणा असतानाही ही वेळ अशी होती की काँग्रेसला लोकांनी स्वीकारलं आणि चारही बाजूने काँग्रेसमध्ये लोकांनी मदत केली, लोकांनी मतदान केलं आणि आमची उमेदवार आदरणीय प्रतिभाताई 2.5 लाख मतांनी निवडून आल्यात. तर तो वेळ आणि परिवर्तन जे लोकांना पाहिजे राहते त्याच्यावर ठरत असतं की कोणता उमेदवार निवडून येईल.
आपण आपली उमेदवारी इच्छा दाखल केल्याबरोबर हवा ही आपल्याकडून पलटून आलेली आहे. काय सांगणार लोक जे जनता जी आहे ते कुठेतरी आपल्यामध्ये आशा बघत आहे, काय एक संदेश असणार आहे?
नक्कीच. मी अनुसूचित जाती किंवा मी SC समाजाची जरी असेल तरी मी फक्त SC समाजात किंवा SCच्या NGOमध्ये किंवा संघटनेत काम न करता अनेक वर्षापासून, आज मला 20 वर्ष झाले मी या फील्डमध्ये काम करते, सामाजिक आणि राजकीय. मी सर्व समाजाच्या लोकांमध्ये बसते, सर्व समाजाच्या सामाजिक कार्यक्रमात उपस्थित राहते. मी सखी मंचाची देखील अध्यक्ष होते, मी तुम्हाला सांगू इच्छिते. मी लोकमत आणि सकाळमध्ये देखील काम केलेलं आहे. तर माझा जनसंपर्क हा राजकीयच नसून सामाजिक देखील आहे. तो अनेक जाती धर्मांमध्ये, अनेक लोकांमध्ये मी काम करत असते. तर मला असं वाटते की मी सक्षमही आहे आणि लोक मला प्रेम करतात, म्हणून अनेक लोकांनी मला, तर मी सांगते, मी फक्त फॉर्म भरले तरी मला इतके अभिनंदनाचे मेसेज आले आहे, जसा काही आम्हाला AB फॉर्मच मिळाला. म्हणजे आनंद आहे. शेवटी पक्षश्रेष्ठीचा निर्णय असतो की कोणाला तिकीट द्यायचं, मात्र तो आनंद आहे की लोक आपल्याला प्रेम करतात.
तर प्रेक्षकांना आपण बघितलं, आपल्यासोबत होते अश्विनीताई, ज्यांच्याशी आपण बोललो आणि जाणून घेतलं की कशा प्रकारे समीकरण नेमकं असणार आहे. त्यांनी जे इच्छुक उमेदवारी जे टाकलेली आहे त्यात त्यांना भरघोस असा प्रतिसादसुद्धा मिळत आहे. तर काय होणार चलचित्र येणाऱ्या काळात आपल्याला माहितीच पडेल आणि आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू. तेव्हापर्यंत बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी. नमस्कार.